नमस्कार, मी sanjay awate. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काल पुण्यात छान कार्यक्रम झाला आणि बऱ्याच दिवसांनी खरं म्हणजे अशा प्रकारचा कार्यक्रम बघता आला. राज देशमुख हे आमचे जवळचे मित्र आहेत, त्यांचं निमंत्रण होतं, पण मला काही प्रत्यक्ष जाता आलं नाही, पण मी तो बघत होतो. नंतर अण्णाभाऊ साठेंवरच्या ग्रंथाचं प्रकाशन होतं आणि sharad pawar आणि vinod tawde हे एकत्र होते. हे कॉम्बिनेशन तसं बऱ्याच दिवसांनी एकत्र होतं. मला आठवतं काही वर्षांपूर्वी मुंबईमध्ये जेव्हा vinod tawde शिक्षणमंत्री होते तेव्हा sharad pawar vinod tawde एकत्र होते आणि त्या कार्यक्रमात मी पण एक वक्ता होतो. पण त्यानंतर अशा प्रकारचे प्रसंग फार कमी वेळा येतात आणि vinod tawde आता अलीकडच्या कालावधीत तर बऱ्यापैकी दिल्लीत गेलेले असल्यामुळे तसे महाराष्ट्रातल्या कार्यक्रमात ते अभावानं दिसतात आणि त्यातही अशा प्रकारच्या कार्यक्रमांना sharad pawar vinod tawde एकत्र एका व्यासपीठावर आले आणि खूप दिवसांनी मला असं वाटलं की जरा पूर्वीचे राजकीय नेते वेगवेगळ्या पक्षांचे एकत्र असल्यावर ज्या प्रकारची मजा यायची, ज्या प्रकारची धुवाधार तशा अर्थाने फलंदाजी केली जायची, पण खूप निर्विष आणि अशा पद्धतीनं लोक बोलायचे, असं मला बऱ्याच दिवसांनी वाटलं. नाहीतर सध्या एक राजकीय नेता दुसऱ्या राजकीय नेत्याबद्दल काय बोलेल, कुठल्या भाषेत बोलेल, म्हणजे खरोखर ऐकवत नाही. म्हणजे मला तर नेते असे, आणि ते काय करतात टीव्हीवाले माहिती आहे का, ते असे तीन चौकटीमध्ये तीन जण दाखवतात आणि हे बोलले, ते बोलले, ते बोलले, असं दाखवलं की मी टीव्ही म्यूट करतो. कारण ते अक्षरशः जी स्पर्धा सुरू असते एकमेकांबद्दल काय वाटेल ते बोलण्याची. आणि हल्ली तर काय सुपारी, शेण आणि काय म्हणजे श्रावणी पूजेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी लागतात खरं म्हणजे. सुपारी लागते, शेण लागतं, आणखी काय काय लागतं, नारळ लागतो, असले काय काय गोष्टी फेकणं, काय बे ज्या प्रकारच्या शैलीत राजकारण सुरू आहे, ज्या प्रकारच्या भाषेत राजकारण चाललेलं आहे, ज्या प्रकारे लोक एकमेकांबद्दल बोलतायत, अतिशय म्हणजे कुठे नेऊन ठेवलंय महाराष्ट्र माझा, हे आता खरंच म्हणण्याची वेळ आलेली आहे. फारच वाईट आहे. आणि अशा वेळी दोन वेगळ्या पक्षांचे राजकीय नेते एका व्यासपीठावर येतात आणि अत्यंत छान प्रकारचं भाषण करतात, छान प्रकारे सुसंस्कृत पद्धतीने बोलतात. हा अनुभव चांगला होता आणि त्यामध्ये विनोद तावडेंचं खरं म्हणजे अधिक कौतुक केलं पाहिजे. बऱ्याच दिवसांनंतर विनोद तावडेंचं भाषण ऐकता आलं. vinod tawde शिक्षण मंत्री असताना सुद्धा अशा प्रकारच्या पुस्तक प्रकाशनाच्या वगैरे काही कार्यक्रमांना मी त्यांना ऐकलंय. अण्णाभाऊ साठेंच्या वरचा ग्रंथ आणि त्या ग्रंथाचं प्रकाशन होतं अर्थातच, तर त्या निमित्तानं भाषणं सुरू होती आणि त्या vinod tawde फार काही चांगलं बोलले, महत्त्वाचं बोलले. एक म्हणजे ते असं म्हटलं की मी जेव्हा विरोधी पक्षनेता होतो, म्हणजे vinod tawde हे विरोधी पक्षनेते होते विधान परिषदेतले, तर मी जेव्हा विरोधी पक्षनेता होतो तेव्हा मी विरोधी पक्षनेता असताना आम्ही सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांवर सडकून टीका करायचो. विलासराव देशमुख असोत किंवा पृथ्वीराज चव्हाण असोत, सडकून टीका करायचो. पण जेवणाच्या सुट्टीमध्ये मात्र विलासरावांकडून चिठ्ठी यायची की जेवायला आज माझ्याकडे या, माझा डबा खा.
किंवा सुनील तटकरे मग जेवणाच्या सुट्टीमध्ये मला विचारायचे, मी येऊ का तुमच्याकडे, आणि आम्ही एकत्र जेवायचो. तर आणि मग जेवताना अक्षरशः म्हणजे अगोदर जी टीका केली त्या टीकेचा काही संबंध नाही. जेवताना अत्यंत व्यक्तिगत वेगळ्या गोष्टी, घरगुती गोष्टी, नवं काही वाचलंय, नवा सिनेमा किंवा काही बाकीचे तपशील किंवा राजकारणात काही नर्म विनोद, अशा अगदी छान आमच्या गप्पा व्हायच्या. अशा प्रकारचं वातावरण तेव्हा होतं. तर vinod tawde जेव्हा म्हणतायत तेव्हा अशा प्रकारचं वातावरण होतं, तर अशा प्रकारचं वातावरण आत्ता नाही हे त्यांना म्हणायचं हे गृहीतच आहे. म्हणजे तेव्हा मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते, तेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते, तेव्हा या प्रकारचं वातावरण होतं. आता कोण आहेत? खरं म्हणजे आता सत्तेमध्ये विनोद तावडेंचेच मंडळी आहेत. विनोद तावडेंचा पक्ष सत्तेमध्ये आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत, अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत आणि विरोधी पक्षनेते आणि बाकी सगळं. पण हे वातावरण आत्ता नाहीये महाराष्ट्रामध्ये. ही खंत जेव्हा vinod tawde व्यक्त करतात तेव्हा याचा अर्थ असा की हे आत्ता घडत नाहीये, आता हे चाललंय. म्हणजे नितीन गडकरींनी सुद्धा मागे या प्रकारचं विधान केलं होतं. हे जे चाललंय ते भाजपमधल्याच काही लोकांना खरं म्हणजे मान्य नाही, किंवा कुठल्याही पक्षाच्या फॉर that matter कुठल्याही पक्षाच्या नेत्यांना, जुन्या नेत्यांना हे फारसं काही आवडतंय असे कोण दिसत नाही, जाणवत नाही. पण हे त्यांचं विधान मला, हे वाक्य किंवा हे आठवण मला फार चांगली वाटली. दुसरं ते बोलता बोलता असं म्हणाले, हा मगाशी मी उल्लेख केला की sharad pawar आणि vinod tawde तर होतेच, त्याचप्रमाणे डॉक्टर रावसाहेब कसबे हेही त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. रावसाहेब कसबे यांचं झोत हे पुस्तक आपल्याला माहित आहे. खरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एकूण सगळा काय नक्की त्यांचं व्यक्तिमत्व आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका करणारं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कोट अनकोट खरं रूप दाखवणारं असं हे पुस्तक, त्यावर टाकलेला झोत. पण विनोद तावडेंनी, खरं म्हणजे vinod tawde हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून वाढलेले कार्यकर्ते, नेते, पण vinod tawde असं म्हणाले, या कार्यक्रमाला मी येणारच होतो, याचं कारण मला रावसाहेब कसबे कुठे झोत टाकतील ते बघायचं होतं. आणि sharad pawar जेव्हा झोत टाकतात तेव्हा तो प्रकाश काढायला अनेकांना बरेच दिवस जातात. म्हणजे त्यांनी त्या कोट्या पण केल्या की झोत, शरद पवारांचा प्रकाश झोत, आणि ते करताना शरद पवारांबद्दलचा एक सन्मान सुद्धा की शरद पवारांचा प्रकाश झोत कळत नाही किंवा शरद पवारांच्या झोतामध्ये प्रकाश शोधणं, हे जे सगळे विधान आहे तर मला असं वाटतं की हे सुद्धा. आणि आणखी एक गंमत, आणखी ते असं म्हणाले बोलता बोलता की कोणीतरी उल्लेख केला असणार कार्यक्रमामध्ये की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न दिलं पाहिजे, आणि काही शंकाच नाही, म्हणजे अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न दिलं पाहिजेच, कारण ज्या प्रकारचं त्यांचं लेखन आहे, ज्या प्रकारचं वाङ्मय आणि ज्या प्रकारे त्यांनी प्रबोधनाचं काम केलं, तर फार उत्तुंग क्षमतेचा असा मोठा साहित्यिक, लोकशाहीर. पण तेव्हा ते असं म्हटलं की यांना भारतरत्न दिलं पाहिजे, ते भारतरत्न द्यायचं असेल तर हे काम शरद पवारांवर मी सोपवतो, कारण शरद पवारांचं नरेंद्र मोदी ऐकतात.
आणि त्यामुळे मी शरद पवारांना अशी विनंती करतो की तुम्ही नरेंद्र मोदींसोबत जाऊन ते काम, भारतरत्नाचं काम करावं, मी तुमच्यासोबत आहे. ते खरं म्हणजे एखादा नेता असं म्हणू शकला असता की सरकार आमचं आहे, सध्या मी केंद्रात काम करतो आणि खरं सध्या vinod tawde हे राष्ट्रीय स्तरावर काम करतायत पक्षाचं सुद्धा, आणि त्या अर्थानं ते नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या फार जवळचे मानले जातात. पण तरी सुद्धा मी ते करून घेतो असं म्हणण्यापेक्षा सुद्धा शरद पवार करतील, शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांचे संबंध चांगले आहेत आणि मी सोबत आहे. मला असं वाटतं की या प्रकारे थोडंसं जरा संयत संतुलित पद्धतीनं नेते एकमेकांविषयी बोलतायत, एकमेकांसमोर बोलतायत. खूप दिवसांनंतर जरा अशा प्रकारचा प्रसंग अनुभवला, मला बरं वाटलं. मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे होण्याची आवश्यकता फार आहे. म्हणजे एक काळ असा होता, आपण बघितलेलं आहे की बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार हे अगदी एकमेकांवर एवढी प्रचंड टीका करायचे, घणाघाती टीका करायचे. ठाकरे तर ठाकरे शैलीत बोलायचे, पण तरीही एका व्यासपीठावर जेव्हा एकत्र यायचे तेव्हा नर्म विनोद आणि खूप हास्याचे अगदी कारंजी फुलायची, एकमेकांचं कौतुक पण तेवढ्याच पद्धतीने केलं जायचं. नितीन गडकरींनी शरद पवारांबद्दल जेव्हा सांगितलं की शरद पवारांचं व्यक्तिमत्व काय, शरद पवारांचं वेगळेपण काय, तेव्हा सगळ्यांनी छान अगदी हे सगळं जे आहे, अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा बोलणं, मला असं वाटतं की अटल बिहारी वाजपेयी, राजीव गांधी यांचे एकमेकांविषयीचे संबंध, हे सगळं जे होतं की पक्ष वेगळे वेगळे असतील, मतभेद असतील, पक्षीय वैचारिक भूमिका असतील, पण तरीसुद्धा त्या व्यक्तीचा सन्मान, त्या नेत्याचा सन्मान आणि विरोधाची स्पेस असते राजकारणामध्ये, हे मान्य करणं. हे आपण जर बघितलं की अगदी मोठी परंपरा आहे, मधु दंडवते, त्यापूर्वी बॅरिस्टर नाथ पै, SM Joshi, Naggore, ही सगळी मंडळी जेव्हा ते नेते म्हणून काम करत होते तेव्हा अत्यंत सुसंस्कृत पद्धतीनं विरोधकांवर सुद्धा टीका करताना मुद्द्यांवर टीका झाली पाहिजे, व्यक्तीवर टीका होता कामा नये, व्यक्तिगत पातळीवर खालच्या स्तरावर अजिबात जाता कामा नये, बोलताना तारतम्य बाळगलं पाहिजे, सन्मान राखला गेला पाहिजे. ही सगळी जी काही पद्धत आहे ही सगळी अगदी पूर्वीपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, भारताच्या राजकारणामध्ये, खरं म्हणजे देशाच्या राजकारणामध्ये हे आपण बघितलेलं आहे. वेगवेगळ्या विरोधी पक्षांचा पण सन्मान करता येणं शक्य आहे आणि अत्यंत चांगल्या सुसंस्कृत भाषेमध्ये सुद्धा तुमचा टोकदार मुद्दा मांडता येणं शक्य आहे. मी खरं सांगू का, मला असं वाटतं अनेकदा की या लोकांचे भाषेचे वर्ग घेतले पाहिजे. त्यांना कळतं, त्यांना जे बोलावं लागतं ना काहीतरी भयंकर वाईट आवाजामध्ये आणि वाईट टोनमध्ये, त्याचं कारणच असं की त्यांना तसे नेमके टोकदार शब्द छान सापडत नाहीत. खूप साध्या शब्दांमध्ये सुद्धा टोकदार पद्धतीनं टीका करण्याची चांगली क्षमता असते, पण ते वापरलं जात नाही. मला असं वाटतं की या पद्धतीनं सुद्धा बोलता येणं शक्य आहे. एखादा पूर्वी कसं व्हायचं की पूर्वी नेते बोलायचे, पण ते अगदी एखादा छान असा काहीतरी चिमटा काढणं किंवा काहीतरी छान टोमणा मारणं आणि त्यातून जे काही म्हणायचं आहे ते म्हणणं, या पद्धतीनं सुद्धा या भाषेमध्ये सुद्धा बोलता येणं शक्य आहे आणि ही भाषा वापरली जाणं फार आवश्यक आहे. काही वेळा असं म्हटलं जातं की ते बरोबर आहे हो, पण ते समोरचे आता एवढे घाण वाईट पद्धतीने बोलतात, एवढे विखारी बोलतात, त्यांच्याशी काय करायचं? मला असं वाटतं नेहमीच की ठीक आहे, समोरचा माणूस विखारी भाषेत बोलतो आहे हे मान्य आहे, पण त्या विखाराला सुद्धा उत्तर तुम्हाला तुमच्या शैलीत देता आलं पाहिजे. तो विखारी बोलतोय म्हणून तुम्ही विखारी बोललात, मग तुमच्या तर त्याच्यात फरक काय?
उद्याच्या पिढ्या शेवटी हे ऐकतायत, त्यांच्यावर संस्कार काय होणार आहे? त्यांच्या भाषे बारी हे लक्षात घ्या, भाषा म्हणजे केवळ हा भाषा मुद्दा नाहीये. मुळात तुम्ही तसा विचार करता म्हणून असं वाईट बोलता. म्हणजे तुमच्या मनात जर आलं आणि तुम्हाला परवानगी दिली तर तुम्ही समोरच्याचा खून कराल, अशा भाषेत तुम्ही बोलत असता की फक्त आता मला खून करणं शक्य नाहीये म्हणून मी बोलतो. इतक्या वाईट भाषेमध्ये आपण बोलतो. हे जे आहे ना, हे सगळीकडे झिरपत चाललेलं आहे. अगदी सामान्य स्तरांवर सुद्धा मी बघतो की मतभेद झाला ना, फेसबुकवर सोशल मीडियावर आपण बघतो की काय प्रकारे ट्रोल करतात. एखाद्या माणसाचं मत आवडलं नाही, म्हणजे मी स्वतः तर तुम्हाला माहित आहे, मी इतके कार्यक्रम करतो फेसबुकवर, सोशल मीडियावर पण मी बघतो, एखादा मुद्दा पटला नाही ना, लोक खाली शिव्यांची लाखोली वाहतात. मला कळत नाही. मी मागे असं म्हटलं होतं की डिजिटल मेमरी नावाची गोष्ट आहे. डिजिटल मेमरी ही चिरंतन टिकणारी आहे. म्हणजे उद्या 100 वर्षानंतर सुद्धा तुमची नातवंड शोधणार आहेत की आपले आजोबा 2024 मध्ये अशा शिव्या घालायचे. हे आहे कसं काय मला कळत नाही की तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की अरे आपल्याला ठीक आहे. एक लक्षात घ्या, मी तुम्हाला म्हटलं ना, याचा अर्थ हाही चांगला तोही चांगला असं नाही. याचा अर्थ तुम्हाला भूमिका घेतलीच पाहिजे की मला हा मुद्दा अमान्य आहे, मला हे आवडत नाही, मला यांचं राजकारण अमान्य आहे, मला हे ज्या शैलीत राजकारण करतात ते मला मान्य नाही, यांनी ज्या प्रकारे काही राजकीय कृती केलेली आहे ती मला मंजूर नाही. हे तुम्ही अगदी थेटपणे लिहिलं पाहिजे. त्यामध्ये उगाच हे बरे ते बरे म्हणायची गरज नाही, पण ते म्हणताना सुद्धा तुम्हाला नीट चांगल्या भाषेमध्ये नोंदवता आलं पाहिजे, चांगल्या भाषेमध्ये लिहिता आलं पाहिजे, मांडता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे आणि त्यासाठी त्या प्रकारे विचार करता आला पाहिजे. मी म्हटलं ना तुम्हाला की तुम्ही झोपेत जरी असाल ना आणि झोपेत कोणी पाणी टाकलं तरी सुद्धा तुम्हाला सभ्य पद्धतीने प्रतिक्रिया देता आली पाहिजे. ही सवय मुळात लागली पाहिजे. आपल्या राजकारणाला, राजकारण्यांना ही सवय नाहीये आणि त्यामुळे केवळ स्तर राजकारणाचा घसरतोय असं अजिबात नाहीये. त्यामुळे सगळा अवघा स्तर जो घसरतोय ना तो पूर्णपणे आपला सामाजिक स्तर घसरतोय. म्हणजे या राजकारणामुळे सामाजिक स्तर घसरतोय की सामाजिक स्तर घसरण्यामुळे राजकारणाचा स्तर घसरतोय हे मला कळत नाहीये. हे people get the government they deserve असं आपण म्हणतो की ज्या लायकीचे लोक त्याच लायकीचे सरकार. तर हे सरकार बघितल्यानंतर ही आपली लायकी आहे की सरकार आणि राजकारणी असे असल्यामुळे आपली लायकी अशी झालेली आहे, हे कळू नये अशी अवस्था. मला असं वाटतं की आपण प्रत्येकानं हे स्वतःही पथ्य पाळलं पाहिजे, भान बाळगलं पाहिजे की प्रतिक्रिया देताना, व्यक्त होताना भाषेचा स्तर सांभाळला पाहिजे. कुठल्याही व्यक्तीबद्दल तुम्हाला त्याचा सन्मान तुम्ही हे केला पाहिजे. आणि तुम्ही लक्षात घ्या, स्वातंत्र्य आंदोलनामध्ये इंग्रज समोर होते तरीही गांधी नेहरूंनी कधीही भाषा त्यांची कधीही वावगी त्यांनी वापरली नाही. इंग्रजांविषयी, ब्रिटिशांविषयी सुद्धा गांधी नेहरूंनी कधीही वावगं काही बोललेत किंवा असंसदीय असभ्य पद्धतीने बोलले आहेत असं अजिबात नाही. आणि उलटपक्षी जेव्हा नेहरूंनी सुद्धा जेव्हा कधी चुकून असे काही शब्द वापरले तर त्यांनी लगेच तिथे माफी मागितली की अरे माझ्याकडून असा शब्द म्हणजे काय, मूर्ख वगैरे, पण असाही शब्द माझ्याकडून वापरला जायला नको होता, पण मी तो वापरला, मी माफी मागतो. अशी पण उदाहरणं आहेत.
कितीही विरोधक कडवा असू द्या, तुम्हाला त्या पद्धतीने बोलता आलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख तर आवर्जून केला पाहिजे. त्यांच्यावर तर अगदी मारहाणीचे प्रसंग आले, एवढं सगळं झालं, पण तरीसुद्धा बाबासाहेबांच्या भाषेचा स्तर तुम्ही बघा, बाबासाहेबांची भाषणं बघा, बाबासाहेबांचं लेखन बघा, त्यांनी वृत्तीला विरोध केलेला आहे, ज्यांनी त्रास दिला त्यांच्याबद्दल लेखन केलेलं आहे, परिवर्तनाच्या अनुषंगाने मांडणी केली, सगळं केलंय, पण ते करताना त्यांच्या भाषेचा स्तर कुठेही घसरलेला नाहीये. विरोधकांबद्दल सुद्धा बोलताना ते त्याच, ही किती मोठी गोष्ट आहे. आणि आपल्याकडे मात्र आपण तो स्तर बिघडवून टाकलेला आहे आणि नेत्यांनी तर काही विशेष नाही, मी काही मुद्दाच नाहीये. मागे म्हटलं होतं की पूर्वी आपण लहान असताना थोरांची ओळख पुस्तक होतं, आता थोरांची ओळख पुस्तक पाठ्यक्रमामध्ये नाहीच आहे, पण टीव्ही लावला की चोरांची ओळख होते. तर अशा प्रकारचं हे राजकारण आपण उद्याच्या पिढीला देणार आहोत का? उद्याच्या पिढीला आपल्याला सांगावं लागेल की नाही, राजकारणामध्ये सुद्धा तुम्हाला एका ठिकाणी कुठेही कोणाबद्दलही तुम्हाला सभ्य पद्धतीनं अत्यंत टोकदार टीका करता येते, अत्यंत टोकाचा मुद्दा सुद्धा तुम्हाला सभ्य शब्दामध्ये सांगता येतो. त्यासाठी शिव्यांची लाखोली व्हायची गरज नाही, त्यासाठी कोणाला अवमानित करण्याची गरज नाही, त्यासाठी आपण आपली जीभ या प्रकारे गलिच्छ करण्याची गरज नाही, आपला तो मुद्दा मांडता येतो. हे मला असं वाटतं की म्हणजे अमर्त्य सेनांचं the argumentative Indian पुस्तक आहे आणि आर्ग्युमेंट्स करणं ही खरं म्हणजे भारतामध्ये भारताची परंपरा आहे. खंडन मंडन हे आपण पूर्वीपासून केलेलं आहे. तुका म्हणे होय स्वतःशी संवाद, आपलाशी वाद आपणाशी. हा जो स्वतःशी मनाशी संवाद आहे तो मनाशी संवाद आपण करतच असतो. वाद विवाद वितंडवाद ही सगळी ही परंपरा, ही वादविवाद ही परंपराच आहे आपली, पण ते करताना सुद्धा तो स्तर सांभाळला पाहिजे. मी नेहमी सांगत असतो की बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना सादर करताना संविधान सभेमध्ये जे भाषण केलं ते भाषण फार महत्त्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकर तेव्हा असं म्हणाले होते की मी वॉल्टेअरला कोट करतो म्हटले, आणि ते म्हटले की तुम्ही एखादा मुद्दा मांडलात आणि तुमचा मुद्दा मला पटला नाही तर तुमचा मुद्दा खोडून काढण्यासाठी मी माझी बुद्धिपणाला लावेन, पण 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 मला मान्य नसणारा मुद्दा सुद्धा तुम्हाला मांडता यावा यासाठी जीवाची बाजी लावेल. मला असं वाटतं की हे असणं फार आवश्यक आहे. आज विनोद तावडेंचं भाषण ऐकताना मला छान वाटलं की अत्यंत संयमी पद्धतीनं, सुसंस्कृत पद्धतीनं त्यांनी विरोधी पक्षाच्या नेत्याचा सन्मान ठेवत आपली भूमिका नीटपणे मांडली. हे होणं आवश्यक आहे. विनोद तावडेंचं अगदी मुद्दाम अभिनंदन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे आणि सगळ्यांनीच खरं म्हणजे अशी सुरुवात केली पाहिजे की ठीक आहे, तुम्ही राजकारण करा, विरोधी मुद्दे मांडा, सगळं करा, पण तरीसुद्धा एक सन्मान तुमचा जो आहे तो कायम ठेवला पाहिजे. आणि समजा पुढच्या उमेदवार, पुढच्या नेत्यानं, पुढच्या पक्षाच्या माणसानं अत्यंत गलिच्छ काम केलेलं आहे, ठीक आहे ना, तरीसुद्धा तुम्ही त्याला गलिच्छ भाषेत बोलण्याची काही आवश्यकता नसते.
हेही आपण जरा सांगण्याची आवश्यकता आहे. हे सगळ्याच पक्षाच्या नेत्यांना खरं म्हणजे सांगणं आवश्यक आहे. एनिवे, सहज वाटलं आणि म्हटलं तुमच्याशी शेअर करूया. तुम्हाला जे वाटतंय ते कमेंटमध्ये लिहा आणि मला खात्री आहे की तुम्ही कमेंटमध्ये फार सभ्य भाषेत लिहिताच, त्यामुळे त्याच भाषेमध्ये, भाषेवर तुम्हाला आता आपल्याला भाषेवर लिहायचं आहे, तर भाषेवर लिहिताना तुम्ही त्याच सभ्य भाषेमध्ये लिहायला मला खात्री आहे. आणि तुमची नातवंड जेव्हा 50-60 वर्षानंतर, 100 वर्षानंतर पतवंड जेव्हा बघतील, अरे आपले आजोबा पणजोबा तेव्हा तेव्हा सामाजिक प्रश्नांवर या भाषेमध्ये रिॲक्ट व्हायचे असं ते म्हणतील आणि त्यांना आदर वाटेल, कौतुक वाटेल तुमच्याविषयी. काय वाटतं? एनिवे, बोलत राहू, भेटत राहू.